तर चिपळूण राड्यातील एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. यामध्ये हातात लोखंडी सळ्या असलेला तरुण दिसून येतोय. तरी सध्या या तरुणाचा शोध पोलीस घेतात. भाजप आणि ठाकरे गटातील नेत्यांमुळे सध्या कोकणातील राजकारण तापले. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांच्या संपर्क कार्यालयासमोरून माजी खासदार निलेश राणे यांनी रॅली काढली होती. यावेळी राणे आणि भास्कर जाधव समर्थक शुक्रवारी सायंकाळी एकमेकांना भिडले. जोरदार घोषणाबाजी सुरू असताना अचानक दगडफेक झाली. यामध्ये राणेंच्या गाडीची काच फुटली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधूर आणि लाठीचार्जचा वापर केला. दरम्यान या घटनेतील एक धक्कादायक व्हिडिओ आता समोर आलाय. चिपळूणमधील दगडफेकीच्या राड्यातला हा धक्कादायक व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये हातात सळ्या घेतलेला तरुण दिसत असल्याने हा हल्ला पूर्वनियोजित होता का याबाबत आता चर्चा सुरू झाली आहे. सळ्या हातात घेऊन वावरणारा तो तरुण कोण याबाबतचा शोध आता पोलीस घेत आहेत.